आपलं दुःख बाजूला सारून धीरोदत्तपणे ही माऊली चौथ्या दिवशी शपथविधीसाठी जेव्हा उभी राहते तेव्हा पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवलं. मधल्या संपादकीय लेखामध्ये गिरीश कुबेर ज्या पद्धतीने गंडशमनार्थ गंडशमनार्थ अदखलपात्र वावर, सुतक, अंत्यसंस्काराचं प्रदर्शन असे शब्द वापरून एका माऊलीच्या संदर्भात तिचं खच्चीकरण व्हावं म्हणून लेख लिहितात, त्याचा मी याच व्यासपीठावर निषेध करते. गिरीशजी कुबेर, पेन तुमचा असला तरी पेनातली शाई कोणाची आहे हे महाराष्ट्राला माहिती. आणि म्हणून मला आठवण झाली याच पुण्यनगरीमध्ये पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीबाईंच्या अंगा खांद्यावर शेणामातीचे गोळे टाकणारे हीच विकृती होती जी तुमच्या रूपाने मला परत एकदा दिसली आणि आम्हाला जाणीव झाली की हा लढा आता प्रखर करावा लागेल. हा रस्ता वाटतो तितका सोपा नाही. हा केवळ सुनेत्रा वहिनींचा अपमान नाही तर हजारो लाखो महिला भगिनी आहेत ज्यांच्या पती निधनानंतर त्या पुन्हा एकदा पदर कमरेला खोसून लेकरांना बरोबर घेऊन लढण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं खच्चीकरण तुम्ही केलं. समाजामध्ये वावरणं या विकृतीच्या विरोधात लढावं लागेल. खरं तर तिचा सन्मान होणं, तिने जबाबदारी पेलले, तिला उभारी देणं, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत हे सांगणं गरजेचं होतं. पण अत्यंत चुकीच्या पद्धतीने ही मानसिकता पण दाखवली. त्याच्यामुळे आमच्या कोल्हापूरच्या हेरवाडच्या ग्रामपंचायतीमधल्या महिलांचा निर्णय असेल, चांद्रयान यशस्वी झालं म्हणून जल्लोष करणारे आपण असतात, ऑपरेशन सिंदूरची जबाबदारी आमच्या महिला भगिनीने घेतली असेल, पण एका महिला भगिनीने शपथ घेतली म्हणून तुम्हाला तिच्या सामर्थ्याची जर भीती वाटत असेल तर मला परत एकदा सांगायचंय, सुरुवातीपासून दादांना ज्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं केलं, तुमचा हा प्रयत्न जर तसाच असेल की सुरुवातीपासून सुनेत्रा वहिनींना सुद्धा आम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू, तर मला तुम्हाला आठवण करून द्यायची, हा महाराष्ट्र जिजाऊ सावित्री अहिल्या रमाई भीमाईच्या लेकींचा आहे आणि म्हणून आमचा हा लढा प्रखर राहील. आम्ही वहिनींमध्ये दादांना पाहतो. अखंड प्रवास करत असताना या माणसाने स्वतःसाठी कधी वेळ दिला नाही, स्वतः स्वतःच्या आयुष्यासाठी कधी जगला नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या दीनदुबळ्यांसाठी हा माणूस झिजत राहिला. त्याचा सर्व प्रवास आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिला आणि म्हणून या कुटुंबासमवेत उभं राहत असतानाच या माऊलीशी पाठीशी उभं राहणं हीच दादांना खरी आदरांजली ठरेल.